नमस्कार मित्रांनो, गिरजा नदीला फुलंब्री तालुक्यामध्ये प्रचंड पूर आलेला आहे. पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तीच नदी, पुन्हा तोच शेतकरी, उद्ध्वस्त झालेला शेतकरी. मायबापा, हे लोक जे उभे आहेत हे तेच आहे. पलीकडच्या साईडला त्या थडीला गेलेले लोक तिकडे राहिले, इकडं आलेले लोक इकडं राहिले. हे तेच लोक आहेत ज्यांनी आपला प्रतिनिधी निवडून यावा म्हणून गावागावात गल्ली गल्लीत पार चकरा मारून मारून आपल्या चपला घासल्या. जेव्हा आपला आमदार आपला खासदार निवडून आला, फटाके फोडले, मिठाई वाटल्या. आणि आज जेव्हा त्यांच्या गुरांना चारा नाहीये, आज जेव्हा त्यांची शेती वाहून गेली आहे, आज जेव्हा त्यांची दिवाळी वाहून गेली आहे, आज जेव्हा त्यांच्या लेकरांचं भविष्य वाहून गेलंय, आज जेव्हा त्यांच्या लेकरांचं शिक्षण वाहून गेलंय, या प्रतिनिधींना इकडे यायला एवढं वेळ नाहीये. हे एवढं सोपंही नाहीये. आमदार पळून नेता यावे, पक्ष फोडता यावे, एकमेकांचे पक्ष फोडून सत्ता बनवता यावी, एवढं सोपं देखील हे नाहीये. काळ्या मातीत ढेकळांना फोडून अंकुर उगवून त्यातून देशाचं पोट भरणारा हा शेतकरी आहे. आणि आज मोठ्या आशेनं एवढ्या 10, 20, 25 वर्षानंतर आलेली ही परिस्थिती आहे आणि एवढ्या आशेनं तुमच्याकडे बघतोय आणि तुम्ही तुटपुंजी मदत या ठिकाणी जाहीर करताय. देवा, तुम्हीच सांगा, एवढ्या तुटपुंज्या मदतीमध्ये आमची वाहून गेलेली मोटार, आमचं वाहून गेलेलं पाईप, आमचं वाहून गेलेलं जनावरांचं बनवून ठेवलेलं 12 महिन्यापासून गुराचं चारा, मक्काची कुटी, आमच्या वाहून गेलेल्या गायी, आमच्या वाहून गेलेल्या बकऱ्या या तुमच्या तुटपुंजी मदतीमध्ये होणार आहे का? एक आमदार विकत घेण्यासाठी तुम्ही 50 खोके दिले असतील किंवा 50 आमदार विकत घेण्यासाठी तुम्ही 50 खोके दिले असतील, पण शेतकऱ्याला विकत घेता येणं एवढं सोपं नाही. शेतकरी देशाचं पोट भरतं, जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. अशा वेळी शेतकऱ्याचं पोट भरण्यासाठी लागतो तो हृदयामध्ये इमान. जर तो सरकारमध्ये असेल तर नक्कीच सरकार या शेतकऱ्याकडे बघेल. उद्या सोमवारी 29 तारखेला सिल्लोडमध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार होतो. मात्र आमचे धरणाच्या धरणं फुटायला लागले तरी देखील शेतकऱ्याच्या सरकारच्या काळजाला पाझर फुटत नाहीये. म्हणून धरणे आंदोलन करून या ठिकाणी घोषणा देऊन सरकारला काही घाम फुटणार नाही. आणि म्हणून पुढच्या 2 दिवसामध्ये मी पूर्ण माझ्या गावासोबत उपोषणाला बसणार आहे की तीव्र अन्नत्याग प्राणांतिक उपोषण करणार आहे की शेतकऱ्यांच्या मागण्या या ठिकाणी मान्य व्हायला पाहिजे. आपण जातीचे उपोषण बघितले, जाती एक होताना बघितल्या, झेंडे हातात घेताना बघितलं आणि जातीच्या डरकाळ्या फोडताना देखील आपण माणसांना बघितलं, ते योग्यच आहे. मात्र आता शेतीसाठी, मातीसाठी, शेतकऱ्यासाठी पुन्हा माणसं एकत्र होतात काही बघणं गरजेचं आहे. म्हणून पुढच्या 2 दिवसामध्ये निवेदन देऊन मी माझ्या गावामध्ये माझ्या पूर्ण गावासोबत सरपंच म्हणून या ठिकाणी पूर्ण मराठवाड्यासाठी मागणी म्हणून देवाभाऊ आपल्याकडे मागणी धरून या ठिकाणी अन्नत्याग प्राणांतिक उपोषणाला बसत आहे. आपल्याला निवेदन रीतसर या ठिकाणी देणार आहे आणि सर्व शेतकरी आमच्या सोबत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.